का पडली या ठिकाणी सविस्तरपणे आपले विषय मांडण्यासाठी मी आपल्या संघटनेचे उपाध्यक्ष आणि हरिभक्त पारायण हबप महादेवजी बिराजदार साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी आपले या ठिकाणी विचार करावे.
नाही बा. मागे नाही बाबा, आमच्याकडे झालंय.
हरिभक्त परायण.
हा बाप्पा.
हा बाप्पा, आता असं म्हणायचं नाही.
सगळे शेतकरी बांधवांना नमस्कार. आज या सगळ्या शेतकरी बांधवावर ही असं आंदोलन करण्याची वेळ का आली? ही अशी वेळ सरकारनं आमच्यावर, आम्ही म्हणजे एक शेतकरी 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 अशी वेळ येऊ देणं सरकारनं ही योग्य नाही. आम्ही कशाला ही आंदोलनं करावं, उपोषण करावं, कुठं तर रस्त्यावर उभा राहावं आम्ही, आणि घंटानाद करायचं नाही. सात वर्ष हायकोर्टाला आम्ही चाललोय, कशासाठी? न्यायासाठी. आमची जमिनी चालले तर आमच्या जमिनीचा मावाजा द्यावं म्हणून आमची एवढी विनंती आहे शासनाला. ते न दिल्यामुळं आम्हाला हे सगळं करावं लागलं, म्हणजे आमच्यावर अन्याय होऊ लागला कुठं तर. आमच्या जमिनी चालल्या आणि आम्हाला न्याय मिळेना. आम्ही न्यायासाठी हे सगळं आंदोलन करा, काही बी करा, ही आमचा कार्यक्रम चालू.
बाद में लगाता हूँ, ये आंदोलन में बैठे हैं.
आमचा योग्य रीतीनं आमची जमिनी घ्यावं, त्यांनी आम्हाला मावाजा द्यावं, असं आमचं एवढंच मागणी आहे त्याला असणारं शासनाला.
हाँ, वो तहसील नहीं है ना यहाँ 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 अपना अपर तहसील नगर परिषद के पास ते बैठे हैं, शेतकरी लोक हैं.
आता एवढंही दुष्काळ पडला ही तरी तरी ह्या आतापर्यंत विमा नाही, अनुदान नाही.
हाँ हाँ बाद में लगाता हूँ.
ऊस बिलासाठी आम आमचे ऊस जावाव आणि त्या ऊसाचे पैसे मिळण्यासाठी आम्ही आंदोलन जाऊन कारखान्यावर करावं. हाय का आता न्याय? हे म्हणजे ह्या शेतकऱ्याला ठेवते का नाही शासन हेच वाटलं आता. म्हणजे शेतकरी राहणार नाही आता. आपला ह्या भारत देशाचा नारा आहे जय जवान जय किसान. आज जवानाला जर बघायचं आणि किसानला का वाऱ्यावर सोडायचं आहे? हा, त्या जवानाला जसं आहे तसं ह्या किसानाला बी बघावं नाही सरकारनं. एवढेच आमचं सगळ्याला असणारं ह्या अधिकाऱ्याला सगळ्याला आमचं एकच मत आहे की आमच्या जमिनी घ्या, आम्ही नको म्हणत नाही.
बोला. ऐकू ऐकू.
तुम्हाला लई लय उल्हास नाही, चार पदरी नाही दहा पदरी करा, पण आमच्या जमिनीचा मावाजा द्या आम्हाला.
बर बर.
एवढ्यासाठी मी असणारी घंटा आंदोलन हे करू राहिला. जय हिंद, जय महाराष्ट्र.